श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना जेवढी भक्ती मनापासून आणि निशंक मनाने असते, निस्वार्थ भावनेची भक्ती असते, तेवढेच स्वामी भक्तांना लवकर प्रसन्न होत असतात. जरी एखादे संकट आले, दुःख आले, अडचणी आले, कारण संसारी जीवन आहे, अशी संकटे, दुःख, अडचणीही येतच असतात. परंतु जरी तुम्ही स्वामींची भक्ती करत नसाल आणि एखाद्याने सांगितलं की स्वामींची भक्ती करा, अडचणी नक्कीच कमी होतील, तेव्हा मात्र तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी हरकत नसते. परंतु जरी तुम्ही स्वार्थापोटी स्वामींच्या सेवेमध्ये आलेला असेल, परंतु भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने भक्ती करत असाल की आता स्वामींचं जे वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि हे वाक्य एवढा विश्वास, आत्मविश्वास जागृत करते की नेहमी वाटते की ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या बरोबर आहेत. आणि हा विश्वास मनामध्ये एवढी शक्ती निर्माण करतो की माझे स्वामी माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट चांगलीच करणार आहेत, कधीही मला एकटे सोडणार नाहीत. कोणतेही संकट असो, दुःख असो किंवा अडचणी असो, यातून स्वामी बाहेर काढणार हा विश्वास जेव्हा मनामध्ये निर्माण होतो तेव्हा मात्र स्वामींना प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून यावेच लागते. कारण श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. भले एखादा भक्त स्वार्थापोटी जरी भक्तीमध्ये आलेला असेल तर हरकत नसते, परंतु भक्ती करत असताना माझे स्वामी माझ्या आयुष्यात योग्य तोच निर्णय घेतील हा विश्वास जेव्हा मनामध्ये असतो ना, तेव्हा स्वामींचे अनुभव हे सुंदर सुंदर येत असतात. कारण स्वामी हे आपल्या भक्तांच्या विश्वासाला नेहमीच खरे उतरतात आणि मग अनुभव हे वाढत जातात. आणि याच अनुभवांचा आपला हा चॅनल आहे. प्रत्येक भक्तांचे सुंदर सुंदर अनुभव आणि तेवढेच अद्भुत असे अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुणे येथील राहणारे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले अनुभव आहेत, चला तर मग ते ऐकूया ताईंच्याच शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना, फोन केला होता. बोला ना ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
हो, खूप स्वामींचे अनुभव आलेले आहेत.
हां हां.
म्हटलं तर तुम्हाला सांगावेत. <clears throat> तुमचे नेहमीच ऐकत असते स्वामी.
अरे वा, thank you.
<laughs> छान असतात ते ऐकण्यासारखे आणि
हो ना, आपल्या स्वामींचे अनुभव सुंदर सुंदर असतात ना हो.
खूपच छान असतात अहो. <laughs>
नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
नाव मी पुढच्या वेळेला नक्की सांगेल.
बरं बरं चालेल. मग जिल्हा तालुका काय सांगायचं आहे का?
पुणे जिल्ह्यातनं बोलते मी.
बरं बरं चालेल. किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला तुम्ही?
आणि दोन वर्ष झालीत मी स्वामी सेवेमध्ये आले.
कसे आला म्हणजे कोणामार्फत आला का असेच आपले स्वामींनी संकेत दिला?
अ, म्हणजे कसं झालं माहिती का, मला दोन मुली आहेत.
हं. हं.
<clears throat> तर माझी बारकी मुलगी आहे ना दोन नंबरची, तर तिचं तिने बी एस सी ॲग्री केलेलं ना, तर मग पुढे काय करायचं हा प्रश्न पडला आणि त्या काळामध्ये लॉकडाऊन होतं, संपलं होतं लॉकडाऊन.
हां. हां हां. हो. हं.
<clears throat> पण पुढे काय करावं हाच खूप मोठा प्रश्न समोर होता.
हां हां.
ती टॅलेंटेड तर भरपूर होती, पण तिला आहे ना ॲग्रीमधून नव्हतं जायचं पुढे. तिला तसं पाहिलं तर I T वगैरे असं क्षेत्र निवडायचं होतं, पण ते चुकून तसं झालं तिकडच्या ह्याच्यात गेली ती.
हां हां हां.
आणि मग काय करावं हा प्रश्न माझ्या पुढे होता. त्यातून मला आहे ना यूट्यूबला एक असा व्हिडिओ दिसला की आपल्या पाल्यांसाठी किंवा आपल्या स मुलांसाठी सेवा दिसली मला तिथे.
हां. हां हां.
आणि मग मी त्याच्यात गणपतीची सेवा होती आणि त्याच्यासोबत आहे ना स्वामी समर्थांची एक माळ जप असं होतं.
हां. हां हां हां.
तेव्हा मी प्रथम स्वामींची एक माळ जप करायची, अशी एकवीस दिवसांची सेवा होती.
म्हणजे पहिल्यांदा तो त्यावेळेस तुमच्याकडे फोटो वगैरे होता का?
<clears throat> काहीच नाही, मला स्वामी फक्त माहीत होते, पण मी स्वामींबद्दल काहीच मला असं म्हणजे मी करील पण असं पण नव्हतं. मी साईबाबांची भक्ती म्हणजे कसं फक्त नामस्मरण करायचे, साईबाबांचं सुद्धा मी कधी असं वाचन केलं नाही, काय नाही.
हां हां. हां हां. फक्त साईबाबांना मानत होता तुम्ही.
फक्त <clears throat> हो हो, साईबाबांना मी लहानपणापासून मानायचे.
हां हां.
आणि मग स्वामींची ती एक माळ जप करायची मी ना त्यासोबत त्या गणपती बाप्पांच्या सोबतच.
हं.
आणि मग असं सात आठ दिवसातच तिला लगेच आम्हाला एम सी ए म्हणून करावं कुणीतरी असं सांगितलं की तिच्यासाठी तुम्ही असं केला हा कोर्स तर नक्कीच त्याच्यात फायदा आहे. मग तिला पुण्याला ॲडमिशन वगैरे घेऊन तिचं ते तिला कॉलेज पण इतकं छान भेटलं, कारण ती टॅलेंटेडच होती.
अरे. हां हां.
त्यात इंटरव्ह्यूमध्ये तिला चांगले मार्क्स वगैरे पडून त्यांनी तिचं सिलेक्शन पण केलं.
अरे वा. <laughs> आठ दिवसात सेवा सुरू केल्यानंतर फरक पडला.
आणि त्याला हो हो, आणि पुढं मी एकवीस दिवसांची सेवा मात्र केली पूर्ण.
हां हां हां.
आणि मग ते तो एक छान अनुभव आला, पण तो मला कळला नाही की स्वामींचं, मला आता कळतंय की तो स्वामींचा मुळे झाले.
हां.
आणि मग त्यानंतर अ, सात आठच दिवसामध्ये आम्ही ना ट्रिप जायची ठरवली.
हां.
म्हणजे तिचे पप्पा आहेत ना तिचे, त्यांचे मित्र वगैरे, हां, तर ते म्हटले आपण ट्रिपला जाऊ.
हां.
प्रथम माझी ट्रिप होती ती. आणि आम्ही ते अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर.
अरे वाह! <chuckles> म्हणजे तुम्हाला अगोदर स्वामींनी प्रचिती दिली आणि लगेचच अक्कलकोटला बोलवून घेतलं.
<chuckles> हो, हो, हो. आणि तोपर्यंतही मला काही कळत नव्हतं की क- म्हणजे कुठल्या मंदिरात पहिलं जायचं अक्कलकोटला, ते काहीच माहीत नाही. अन्न अ, क्षेत्र ते हे आहे ना तिथं अ, आपण प्रसाद घेतो महाप्रसाद, ते पण मला माहीत नाही, काहीच नाही माहीत.
हां, हां. हां, हां. अन्नक्षेत्र. हां, हां. आता नवीन पहिल्यांदाच गेल्यानंतर काय समजणार आहे कधी गेलो नाही काय नाही.
हा ना.
हं, हं.
आणि मग तिथून आल्यानंतर आहे ना मला असंच मग अ, युट्यूबला मला व्हिडिओ यायला लागले.
हं.
<clears throat> Sunita ताई आहेत ना आपल्या हं, स्वामी ओमच्या, त्यांचा मी एक अनुभव ऐकला.
हां, हां. हं. हां.
तर अ, त्या त्याच्या अनुभवामध्ये असं होतं की ते त्या ताईंचे ना खूप म्हणजे खूप श्रीमंत असून त्या कशा अशा अ, खाली आल्या, म्हणजे गरीब झाल्या आणि पुन्हा कशा त्यांचे पैसे पुन्हा भेटले.
हां, हां.
लॉकडाऊनमधला त्यांचा तो अनुभव मी ऐकला आणि मला ते खूप छान वाटलं.
हां, हां.
मग मला तसं वेडच लागलं ऐकायचं. मग त्यात तुमच्याही काही व्हिडिओ यायला लागले, मग तुमचे, त्यांचे, अजून एक ताई आहेत त्यांचे, असे मी ऐकायला लागले मग.
हां, हां. हां. हां, हां, हां.
<clears throat> आणि मग म्हटलं एक दिवस आता मला मलाही असेच अनुभव यायला लागले.
हं, हं.
अ, मध्ये चंद्रकोर वगैरे हे तर संकेत नेहमीच असतात.
हां, हां. मग तुम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामींचा फोटो वगैरे आणला का तिथून पण तसंच आला?
नाही, मला काहीच असं माहीत नाही की स्वामींचं असं केलं पाहिजे किंवा स्वामींचा एखादा फोटो घ्यावा किंवा काही नाही.
हां.
मी फक्त अन्नपूर्णा देवी नव्हती माझ्याकडे ना, तर मग मी ते अ, पंढरपूरमध्ये तेवढी घेतली.
हां, हां. हां, हां, हां.
पण मी काहीच नाही केलं. आणि अ, जपमाळ माझ्या सासूबाईंसाठी घेतली होती मी.
हां.
आणि, <clears throat> काहीच नाही, मी असं काही घेतलंच नाही. आणि मग नंतर जेव्हा व्हिडिओ बघितले ना मी युट्यूबला वगैरे, मग मला ते कळायला लागलं सेवा कशी करायला पाहिजे, स्वामी चरित्र सारामृत वाचायला पाहिजे, गुरुचरित्र करायला पाहिजे.
हां. हां.
मग असं तुमच्या थ्रू आणि अ, हा, सुनीता ताईंच्या थ्रू असं म्हणजे मला खूप खूप गोष्टी कळू लागल्या.
अरे वाह! म्हणजे स्वामींना सेवेमध्ये घ्यायचंच होतं.
मग प्रदीप दादा
त्याच्यामुळे त्यांनी तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवायला सुरुवात केली, की काय सेवा केली पाहिजे, कशी केली पाहिजे.
<chuckles> <clears throat> हो.
हां, हां.
मग नंतर मला प्रदीप दादांचं समजलं.
हां.
प्रदीप दादा कुठे आहेत राहायला, त्यांचं लोकेशन मला समजायला लागलं.
हां.
मग मला मी स्वामी ओम चॅनलला ॲड झाले, म्हणजे ताईंनी करून घेतलं मला.
हां, हां.
अ, स्वामी समर्थ ग्रुप आहे यांचा, प्रदीप दादांचा, त्याच्यात पण मला मी ॲड झाले, कशी मला ते आठवत नाही आता.
हां, हां.
असं मग मला ग्रुपवर ॲड झाल्यामुळं आणखीन खूप खूप छान छान माहिती मिळायला लागली.
हां, हां.
मग करत करत मग माझी एक नंबरची मोठी मुलगी ना, तर मग आता तिचं लग्नाचं वय झालेलं होतं सव्वीस वय नाही पंचवीस चालू होतं तेव्हा तिला.
हां. हां, हां.
तर मग आपलं असं सहजच आता तिचं लग्न केलं पाहिजे असं फक्त आपली अ, पुसटशी अशी माझ्या मनामध्ये आलं, म्हणजे असं करायला हवं.
हां, एक हां.
हम्म.
मग आम्ही ना प्रदीप दादांकडे गेलो.
हां.
म्हणजे माझ्या भावाला पण मी सांगितलं मग स्वामींबद्दल, माझ्या बहिणीला सांगितलं, त्यांना पण ते खूप आवडलं.
हां.
आणि स्वामींना त्यांना घ्यायचं होतं म्हणून ते प- पटकन त्यांनी ऍक्सेप्ट करून त्यांच्यावर विश्वास ठेवून ते पण माझ्यासोबत अ, स्वामींच्या मठामध्ये आले तिथे प्रदीप दादांकडे.
हां, हां.
आणि मग आम्ही तिथे प्रश्न उत्तर होते ना, तिथे मी माझ्या मुलीसाठी, मोठ्या मुलीसाठी प्रश्न टाकला होता की तिला छान असं मुलगा मिळून जाऊ दे म्हणून.
हां, हां.
तर अ, प्रदीप दादांनी सांगितलं होतं सात अ, गुरुचरित्र पारायण करायला, अ, म्हणजे गुरुचरित्र सात मोठे करायला सांगितलं होतं.
हां, हां.
पण आता ते असं होतं की अ, ती अ, बँगलोरला होती जॉबसाठी.
हं. हां, हां.
तिला तर तिथून येणं आणि एवढी मोठी सुट्टी भेटणं पण शक्य नव्हतं आणि भेटली असती तर सहा सात दिवसांचीच भेटत होती.
हो, हो, हो.
तर मग काय करायला पाहिजे, तर मग अ, संक्षिप्त गुरुचरित्र असं लगेच युट्यूबला मला लगेच आलं.
अरे वाह! म्हणजे पर्याय दिला काढून लगेच.
<chuckles> लगेच पर्याय दिला स्वामींनी.
हां.
मग तिला सांगितलं, तिने पण छान केलं ते.
अरे
<clears throat> मग ती अशी खूप लांब होती, बँगलोरला होती, ती आमच्या जवळ यावी असं आम्हाला खूप वाटत होतं दोघांना पण.
हां, हां, हां.
मग ती पुण्यात यावी ना यासाठी पण मी स्वामींना प्रार्थना केली आणि ती तशी ते ती आली. मग पुण्यामध्येच तिला जॉब भेटला. तिचं असं म्हणजे तिचं एअरक्राफ्ट इंजिनियर झालेले, त्याच्यामुळे तिला अं, तिचे सगळे इंटरनॅशनल लेवलचेच ते ऑफिस असतात ना, ते आपल्या जवळ नव्हते, दिल्ली, अं, बँगलोर, अं, अहमदाबाद, असं हैदराबाद वगैरे असे आपल्यापासून ती दूरच होती.
हां. हां. हां.
पुण्यासारख्या ठिकाणी तिचं कॉलेज हे ऑफिस तिला भेटतच नव्हतं.
हां, हां.
पण जेव्हा स्वामींची ही भक्ती केली, हे <chuckles> स्वामींनी मला हे केलं आणि तिला हा भेटून गेला तिथं जॉब.
अरे वाह!
आणि तिला जॉब हां.
म्हणजे तुम्ही स्पेशल काही भक्ती केली का तेच स्वामी चरित्र सारामृत पारायण केलं का वाचत होता तीन अध्याय?
हां, मग मला ते तसं वेडच लागलं. मी तीन अध्याय तर रोजच वाचते.
हां.
तीन अध्याय, अ, तीन वेळा स्वामी अ, माळ माळ जप करते आणि तारक मंत्र आणि छोटी अगदी थोडंसंच करते मी.
हां. हां.
स्वामी खूप असं म्हणजे मला खूप इच्छा असते करायची, पण मी मठामध्ये तीन वेळा गुरुचरित्र पारायण केलं.
हां.
आमच्या इथे जवळच मठ आहे ना.
हां, हां.
हां. आणि मग अ, स्वामी चरित्रांचे सारामृत ते वाचायला सांगतात ना दत्त जयंतीपर्यंत, अ, एवढे वाचा तेवढे, तर ते वेळेला केले.
हो, हो, हो. हां.
दुर्गा सप्तशतीच्या का पिरियडमध्ये अ, नऊ दिवसामध्ये जर मला काही अडचण वगैरे नाही आली तर मग मी पाच सात असे मी अ, दुर्गा सप्तशतीचे केलेले आहेत.
हं, हं.
अशी अशी सेवा केली मी.
हां.
<clears throat> आणि ती
म्हणजे त्याच सेवेने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण झाली.
पण मी ना थोडीशी पण मनापासून करते अत्यंत, म्हणजे अशी अगदी जवळीकतेने, म्हणजे स्वामींना असं जास्त त्रास पण नाही झाला पाहिजे की स्वामींनी माझं हे केलंच पाहिजे असं पण नाही.
<chuckles> हट्ट नाही.
<chuckles> म्हणजे मला
हट्ट वगैरे काही नाही. फक्त आपली सेवा करत राहायचं.
हो हो. आणि स्वामींना असं वाटलं नाही पाहिजे की काय याच्यासाठी आपण एवढं का म्हणजे सगळं सोडून असं का करायला पाहिजे असं नाही.
हां.
हां, फक्त आपण करतो आपली भक्ती स्वामींना जेव्हा द्यायचं तेव्हा ते देतातच.
हो, हो. ते अगदी बरोबर आहे ताई.
त्यामुळे त्यांना <chuckles>
योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाला काही भेटत नाही.
हं, आणि त्यांनी खूप भरभरून दिलं दोन वर्षात माझं इतकं व्यवस्थित केलं आणि तिला नवरा मुलगा इतका सुंदर भेटला. आणि प्रदीप दादांना तर कोटी कोटी प्रणाम, त्यांच्या तोंडातून गेलेले शब्द अगदी बरोबर होतात तर अगदी बरोबर.
अरे वाह!
<chuckles> प्रदीप दादांचं खरंच ना.
किती छान.
असं मग तीन वेळा मी प्रदीप दादां म्हणजे अ, भेटले मी असं प्रदीप दादांच्या मठामध्ये गेले दोन तीन वेळा.
हां, हां, हां. हां, हां.
अजूनही खूप अ, जायची इच्छा आहे. माझ्या माहेरकडेच आहे तो म्हणजे हं, तिथून आहे जवळच.
हं, हं. प्रदीप दादांनी सेवा केलेली केली का तुम्ही? का हीच स्वामी चरित्र सारामृतचीच केली?
हो, हो, हो. <clears throat> तिने गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं मग सात दिवस.
हां, हां, हां. अरे वाह!
आणि मग त्याच्यामुळे नंतरच तिला लगेच आणि अ, दुर्गा सप्तशतीचा एक पा एक दोन तीन पाठ केले असतील तिने.
हं, हं.
आणि मग तिला खूप असं छान मुलगा मिळून गेला मग असं.
हां. घरी केले होते दुर्गा सप्तशतीचे पाठ का केंद्रातच केले?
अ, मी एकदा केंद्रात केलं होतं आणि काही वेळेला घरी केले होते. तिने पण अ, घरीच केलं, तिने नव्हती केली केंद्रामध्ये.
हां, म्हणजे मुलीनं पण केली का दुर्गा सप्तशतीचे पाठ?
हो हो एकच केला होता तिने त्या पिरियडमध्ये तेव्हा तिला जॉब मिळायच्या वेळेला.
हां, हां. हां, हां. अरे वाह!
हं. आणि नंतर नवरा मुलगा पण छान मिळून गेला जावई.
हां.
छान आहे, स्वभाव पण चांगला आहे.
हां, हां. स्वभावच महत्त्वाचा असतो.
<chuckles> हां.
अरे वाह! म्हणजे स्वामींच्या सेवेत आले म्हणजे त्याच्यासाठीच स्वामी जेव्हा एखाद्या भक्ताला घेतात ना, तेव्हा नेहमी त्याच्या पाठीशी उभे राहतात.
हो.
प्रत्येक वेळी साथ देत असतात.
हो, हो. आणि आता ती बारकी जी होती ना तिकडे शिकायला, मग तिचं ते अ, कंप्लीट झालं एम सी ए.
हं. हां.
तर मग त्यानंतर पण मी त्याच्यासाठी आपल्या स्वामींना म्हणत होते, स्वामी आता तुम्हालाच करायचं हे सगळं.
हां, हां.
अ, बघा आता ते हे आता बारकीचं तुम्हाला करायचं छान. तर मग त्यांनी पण तिच्यासाठी पण इतकं छान असं करून म्हणजे घडवून आणलं.
हां.
ती एम सी ए मधली ती पहिली अशी विद्यार्थिनी आहे की ती बँगलोरमध्ये तिला छान असं कंपनी भेटून गेली.
अरे वाह!
एकदम छान. <chuckles> पेमेंट पण मस्त. तिला जायला यायला सुद्धा ते सुद्धा स्वामींनी इतकं छान करून घेतलं ना की अतिशय दहा मिनिटाच्याच अंतरावर म्हणजे फक्त वॉकिंग डिस्टन्सवरच ती जाते.
अरे वाह, वाह! <chuckles>
ऑफिसला. <chuckles> इतकं
स्वामींनाच काळजी म्हणावं लागेल.
मी तेच म्हणते स्वामींना काळजी आहे त्याच्यामुळे मी इतकी बिनधास्त आणि एकदम छान राहते. म्हणजे माझ्या मुली जरी बाहेरून शिकून आमच्याच मर्जीने जेव्हा आपल्याच मर्जीने अ, एखादा म्हणजे आम्ही म्हणतो त्या पद्धतीने जर त्या वागतात किंवा डिसिजन घेतात, आमच्या डिसिजनला पण त्या रिस्पॉन्स देतात, हेच किती मोठं झालं माझ्या.
हो, हो. आणि आत्ताच्या युगात ते खूप महत्वाचं आहे.
हो, हो, हो. ते खूप महत्वाचं आहे. आणि दोघीही तशाच आहेत.
हां.
आणि अ, आता ही सुद्धा बा आणि थोडं थोडं करतात त्या, त्यांना थोडा वेळ मिळेल ना तशा पद्धतीने स्वामींचं त्यांना सांगत असते, रोज सांगत असते स्वामींचं नामस्मरण केल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचंच नाही.
हां. हो ना, बरोबर आहे. एक सुरक्षा कवच निर्माण होतं ना हो ताई.
हं. हो, हो. आणि त्यांना सुद्धा खूप अनुभव येतो. तो अतिशय छान छान अनुभव आहे.
अच्छा.
आता माझ्या मुलीला आज आहे ना अं, त्या कॉलेजने बोलवलं, एम सी ए कॉलेजने पुण्यातल्या.
हां. हां. हां, हां.
हं, तर त्यांचा असा प्रोग्राम आहे, अ, ते डिग्री वगैरे देतात, डिग्री डिग्री सर्टिफिकेट देतात आणि त्याच्याबरोबर मेडल पण आहे तिला.
हं. हां.
म्हणजे ती तिथं सुद्धा ती आली होती, अ, तिसरी आली होती, तिसरा क्रमांकाने ती झाली एवढ्या मोठ्या तुकड्यांमध्ये.
अरे वाह! हां, हां, हां.
खूप म- खूप डिव्हिजन होत्या आणि खूप मोठे मोठे आणि सुशिक्षित हुशार मुलं त्या कॉलेज.
हो ना, हो ना.
<clears throat> आणि
जेवढं बाहेर राहायचं तेवढं त्यांना ट्युशन वगैरे लहानपणापासून असतात ना हो, त्याच्यामुळे ते तेवढेच अ, हुशार होत जातात.
हो हो हो. आणि अ, ऐकतात आणि आपण पण त्यांना असं जास्त हे केलेलं नाही फोर्स, तुम्ही असंच वागा तसंच वागा असंही नाही कधी आम्ही दोघांनी पण कधी त्यांना.
नाही ना हो, ते आता ज्यांना लहानपणापासून समजतं ते लहानपणापासूनच हुशार असतात ना हो ताई.
<chuckles> हं, हं. <chuckles> आणि विशेष म्हणजे मला दोनच मुली, कायमच मला नेहमीच ह्या जवळच्याच व्यक्तींनी नेहमीच असं ऐकवून केलेलं आहे का हिला फक्तच मुली मुलीच आहे तच लावायचे नाही मुलीच.
हां, हां. हां, हां. <chuckles>
पण <laughs> स्वामींच्या कृपेने ना हं, त्यांना एकदम छान शिक्षण पण भेटलं, दिशाही छान भेटत गेली आणि हं, छानच.
हां. मार्गदर्शन एक महत्वाचं छान भेटत गेलं.
हो. स्वामींच्या सेवेमध्ये जर आलं ना तर आपण जो मार्ग पकडतो ना तो आपण योग्य योग्यच मार्गाने जातो. आणि ज्यावेळेस स्वामी आपल्या लाईफमध्ये नसतात ना आपण खूप वेळा चुकतो.
योग
मग माझ्या बारक्या मुलीच्या बाबतीत तसंच झालं.
<unintelligible> हं.
पहिल्यांदा तिला ना बी एस सी ॲग्री नव्हतंच करायचं, तिला हे करायचं होतं इंजिनिअरिंगच्या याच्यात जायचं होतं. पण तिने ज्या वेळेला फॉर्म भरला ना त्या सी ई टीचा फॉर्म भरताना तिने एम सी ए ग्रुप तिचा एम एम म्हणजे तिने मॅथ आणि बायोलॉजी असं दोन्ही पण घेतलेलं होतं ना, तो मोठा ग्रुप होता, तो ग्रुप तर तिने लिहिलंच नाही त्याच्यात.
हां. हां.
असं झालं, एम सी बी असा ग्रुप लिहिला, एम सी ए असा ग्रुप लिहिला, म्हणजे दोन्ही आले पाहिजे होते सब्जेक्ट, तर ते आलेच नाही त्याच्यामध्ये. मग त्याच्यामुळे काय झालं, तिला छान मार्क्स तर पडून गेले, पण तिला मग पुढं चॉईस करायला हेच नाही राहिलं ना, मग तिला
हां, हां, हां. हां. हं. ऑप्शनच राहिला नाही.
आणि बेस नसताना सुद्धा म्हणजे एम सी एला तिला चांगले मार्क्स पडले आता आणि तिचा असं सत्कार पण आहे.
अरे वाह! हां, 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 हां.
म्हणजे ही स्वामी लीला आहे ही.
हो ना, आणि स्वामी बरोबर आयुष्यात आले ना ताई, की मार्ग चुकू देत नाहीत हे महत्वाचं असतं.
हं.
तिच्या तिला बहुतेक त्याच मार्गातून सक्सेस भेटणार असेल कदाचित, त्यामुळे स्वामींनी तोच मार्ग तिला निवडायला सांगितलं.
हो. हो. खूप संकेत देतात.
आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला नकळतपणे घडत असते, जसं तुम्ही म्हणाला आता की तिला तो ऑप्शनल विषय लिहायचा होता पण तिला लिहिता म्हणजे ते जमलं त्यावेळेस समजलं नाही, म्हणजे ते तिथं तसंच असतं ना, ते स्वामी करून घेत असतात.
हो. हो हो. <chuckles> असे छान असे अनुभव होते माझे.
<chuckles> हे खूप सुंदर अनुभव आहेत आणि महत्वाचं म्हणजे स्वामींची साथ भेटणं हे खरोखरच खूप भाग्याचं काम आहे ताई.
<chuckles> हो हो हो.
कारण स्वामी जर आयुष्यात आले ना तर कोणत्याच प्रकारची काळजी राहत नाही, चिंता राहत नाही, टेन्शन राहत नाही, काही नाही. प्रत्येक गोष्ट माझे स्वामी आहेत
हो.
हा विश्वास असतो.
<chuckles>
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो.
शेअर करते मी ताई. हा.
हो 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 हो.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असाच स्वामींचा खूप मोठा आधार प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये भेटत असतो. ज्या लोकांनी मनापासून स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे आणि निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करत आहेत त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादी व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये जर आले तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणतेही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. जिथे असाल तिथे तुम्ही स्वामींचं नामस्मरण म्हणजे स्वामींचा जप, श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप हा नेहमी करू शकता. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण करण्यासाठी काहीही लागत नाही आणि त्याचबरोबर ही सेवा देखील उच्च कोटीची सेवा आहे. जी प्रत्येक सेवा असते त्याच सेवा त्याच पद्धतीने ही सेवा देखील तेवढीच उच्च कोटीची सेवा आहे. आणि स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. मग तुम्हीच विचार करा की स्वामींना तुमच्याजवळ या नामस्मरणाने तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे तुमच्याबरोबर साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असणार आहेत. त्यामुळे तुम्ही सतत जेवढं स्वामींचं नामस्मरण कराल तेवढे स्वामी तुमच्या आसपास तर असतीलच असतील, परंतु त्याचबरोबर सुंदर सुंदर अनुभव देखील येत जातात. कारण या धावपळीच्या जीवनामध्ये एका जागेवरती बसून सेवा करणं जमत नाही, कारण प्रत्येकाला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं आहे, प्रत्येकाला यशस्वी व्हायचं आहे. त्यासाठी प्रत्येकाची धावपळ ही चाललेली असते आणि या धावपळीतून देखील ईश्वराची भक्ती जर करायची असेल तर नामस्मरणासारखा उत्तम पाया नाही असे मला तरी वाटते. त्यामुळे नामस्मरण ही देखील तेवढीच उच्च कोटीची सेवेची साथ आणि आयुष्यामध्ये प्रयत्नांची जोड जर असेल तर नेहमीच यशस्वी होण्यापासून कोणीच कोणाला थांबवू शकणार नाही. त्यामुळे सेवा ही नेहमी करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.